दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहराबाहेर जाणारा हिंगोली व नांदेड रेल्वे पुलाखाली रस्त्यावर प्रचंड पाणी साचत असल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास होत आहे. याबाबत वंचित बहुजन आघाडी व सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवला होता, परंतु प्रशासनातील कुणीही या प्रश्नावर सोडवण्यासाठी पुढे आले नसल्याने माजी नगरसेवक आयुब कुरेशी व डॉक्टर आंबेडकर हायस्कूलचे शिक्षक रौफ कुरेशी सर यांनी स्वतः लक्ष देऊन स्वखर्चाने सदर प्रश्न सोडविल्याने नागरिक समाधान व्यक्त करत असून नगर परिषद प्रशासनाबाबत मात्र रोष व्यक्त होताना जनतेतून दिसून आला. त्यानंतर नगरपालिकेला आली जाग.
आज या ठिकाणी पूर्णा नगर येथे पूर्णा शहरात मागील अनेक वर्षापासून नांदेड गेट आणि हिंगोली गेट जे अंडरग्राऊंड ब्रिज आहे त्याच्या खाली नेहमी पावसाळ्यामध्ये हा पूल या ठिकाणी खूप तुंबून वाहत होता आणि नेहमीचीच ही समस्या आहे जनतेला. तर मागील एक महिन्याच्या खाली सर्व पक्षाने ॲप्लिकेशन केलेले आहे, निवेदन दिलेले आहे की सदरील भागाचा जो काही पाण्याचा प्रश्न आहे तो दोन्ही जे नाल्या ब्लॉकेज झालेले आहेत त्यांना चालू करून एक करण्यात यावा, जेणेकरून हा मार्ग सुरळीत होईल. मागील एक महिन्यापासून या ठिकाणी नागरिकांना खूप नाहक त्रास सोसावा लागलेला आहे, तरी पण प्रशासनाच्या कोणत्याही प्रकारच्या प्रशासनाने दखल घेतली नाही. आज या ठिकाणी मी या ठिकाणी स्वतःच्या खर्चानं काल माणसं लावली आणि माणसं लावून या ठिकाणी काम हाती घेतलेलं आहे. आज हा काम या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आपण पाहत आहात त्या व्हिडिओमध्ये की कशा प्रकारचं त्या ठिकाणी पाणी पूर्ण साचलेलं आहे आणि आज हा पाणी सुरळीतपणे जात आहे. तर आपण स्वतःहून या ठिकाणी काम केलं पाहिजे. आपण या पूर्णेचं का शहराचं काहीतरी देणं लागतं म्हणून आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. सर्व पक्षांनी तर निवेदन केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, परंतु नगरपालिका प्रशासन आपली जबाबदारी घेत नाही. ते म्हणते हा संबंधित एरिया जो आहे ते रेल्वेच्या त्याच्या अंडरमध्ये येतो आणि त्यामुळे दोन्ही प्रशासन जे आहे ते जबाबदारी घेण्यास तयार नाही. परंतु मला असं वाटलं कुठेतरी आपण पूर्ण काहीतरी शहराचं देणं लागते म्हणून आपण स्वतःहून खूप पुढाकार घेतला पाहिजे आणि नागरिकांना होणारा त्रास जे आपण थांबवला पाहिजे म्हणून हा मी समोर आलो आणि या ठिकाणी आज हा काम या ठिकाणी चालू आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की जेव्हा आपण स्वतःहून पैसा आणि व वेळ आपण दिलं तर एक समाजामध्ये चांगला एक मेसेज त्या ठिकाणी जातो आणि म्हणून हे पाहिल्यानंतर मग नगरपालिका प्रशासन जागे झालं आणि त्यांनी त्यांच्या स्तरावरून या ठिकाणी माणसं पाठवलेली आहे आणि ते माणसं या ठिकाणी काम करत आहेत. मला या ठिकाणी असं म्हणायचं आहे की काम झालं पाहिजे. तुम्ही कोणत्याही प्रकारची माणसं लावा किंवा कोणत्याही गुत्तेदार करून घ्या, त्याची आम्हाला मला काही देणं घेणं नाही, परंतु काम झालं पाहिजे. कोणत्याही आमच्या वार्डातील लोकांना त्रास होता कामा नये, शहरातील लोकांना त्रास होता कामा नये, हेच त्या पाठीमागची भूमिका आहे. आणि म्हणून आज दोन दिवसापासून आम्ही फारुखभाई सौदागर आणि मी आणि इतर आमचे कार्यकर्ते या ठिकाणी अहोरात्र मेहनत करून हा मार्ग या ठिकाणी नागरिकांसाठी खुला केलेला आहे, जेणेकरून आता याचा त्रास कोणत्या प्रकारचा होणार नाही. मी नगरपालिका प्रशासन यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी देर आहे दुरुस्त आहे या उक्तीप्रमाणे त्यांनी माणसं पाठवली, परंतु आपण पहिले पहल केली, सुरुवात केली आणि आता त्यांची माणसं या ठिकाणी येऊन हा का या ठिकाणी नाल्या साफ करण्याचं काम चालू आहे आणि पाणी सुरळीतपणे जात आहे. मी आमच्या सर्व नागरिकांना धन्यवाद देतो आणि त्यांना जे त्रास सहन त्यांना त्रास झालेला आहे त्यावर दिलगिरी व्यक्त करतो.